नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता निक्कीच्या हातात चाकू दिलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, जर तुझं खरंच माझ्यावरती प्रेम असेल तर तुला डिफिकल्टचा जीव घ्यावा लागेल. तू जेव्हा डिफिकल्टचा जीव घेशील तेव्हा मी समजून जाईल की तुझं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे. त्यावर निक्की तो चाकू हातात घेत म्हणू लागतो, अरे बापरे राया, फक्त एवढंच? अरे तुझ्यासाठी मी काहीही करू शकते. या डिफिकल्टचा जीव घेणं काय अवघड आहे, लगेच घेते. आता डिफिकल्ट मात्र घाबरतो. तेव्हा तो रायाभाऊला म्हणू लागतो, रायाभाऊ काय करतोय अरे तू? अरे ही पोरगी वेडी वेडी, ती खरंच माझा जीव घ्यायला मला मारून टाकेल. रायाभाऊ काय करतोय तू? तेव्हा राया मात्र गुपचूप उभा असतो. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, डिफिकल्ट कसं आहे ना, तुला आज मरावंच लागेल असे म्हणून आता निक्की लगेच डिफिकल्टच्या पाठीमागे जाऊन आता त्याच्या अंगावरती चाकूचा वार करणार. तेच डिफिकल्ट आता रायाला गोल गोल विंगत पळू लागतो. आता निक्की त्याच्या पाठोपाठ धावत असते, त्याला पकडण्याचा प्रयत्न करत असते. डिफिकल्ट थांब, पळू नको, आज तुला मरावं लागणार म्हणजे लागणार असे म्हणून डिफिकल्ट आता रायाभाऊला गोल गोल गरके घालत असतो. त्याच वेळेस आता लगेच निक्की त्याच्या शर्टची कॉलर पकडते. त्याच वेळेस आता तिथे काउंटरवरती उडी मारून डिफिकल्ट पटकन तिकडनं जातो. आता तो खुर्चीवरती जाऊन बसतो. त्याच वेळेस धावतच निक्की त्याच्याजवळ येते आणि लगेच आता डिफिकल्टच्या पोटात चाकू खुपसवणार. तेच डिफिकल्ट जोरात ओरडतो, रायाभाऊ मला वाचव, मेलो मी रायाभाऊ असे जोरात ओरडतानेच आता निक्की चाकू मारणार. तेच राया पटकन पाठीमागनं येतो आणि निक्कीचा हात पकडतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, राया सोड मला, आज मी या डिफिकल्टला जिवंत सोडणार नाही, आज मी याला मारून टाकणार आणि सिद्ध करून दाखवणार की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे राया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, मूर्ख मुली. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, नाही राया, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि जेवढं माझं प्रेम आहे ना तेवढं ते मंजिरीचं नाही आहे. ती मंजिरी माझ्यासारखं असं कधीच करून दाखवू शकत नाही आहे जे मी करू शकते. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, नाहीच आहे माझी मिस फायर अशी, मग हीच तर तुलना आहे तुम्हा दोघींमध्ये. अगं माझी मिस फायर स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करते, असं स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाचा जीव घेणारी नाही आहे ती. आता लगेच राया निक्कीच्या हातनं तो चाकू हिसकावून घेतो. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, ए राया, पण तूच मला जीव घ्यायला सांगितलं होतं ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मी सांगितलं होतं जीव घ्यायला, पण लगेच तू तुझ्या स्वार्थासाठी डिफिकल्टला मारायला निघाली. अगं पण माझी मिस फायर स्वतःच्यापेक्षा दुसऱ्यांचा विचार करणारी, दुसऱ्यांना कधीही त्रास होऊ देत नाही आणि हाच तुझ्यात आणि तिच्यात फरक आहे जमीन आसमानचा असे म्हणून आता लगेच राया चादरींचा बॉक्स घेतो आणि तिथनं निघून जातो. तेव्हा निक्की जोरजोरात ओरडत असते, राया थांब, राया जाऊ नको, माझं तुझ्यावरती खरंच प्रेम आहे, राया थांब. राया मात्र थांबत नाही, तिथनं निघून जातो. आता निक्कीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निक्की मनाशीच म्हणू लागते, राया हे तू नाही, तुझ्या मनात त्या मंजिरीविषयीचे जे प्रेम आहे ना ते बोलतंय, पण लवकरात लवकर तुझ्या मनातलं हे प्रेम मी काढून टाकणार आणि तुला माझं बनवणार, असे निक्की आता मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस इकडे पाठीमागे डिफिकल मात्र खूपच घाबरलेला असतो. तिथेच टेबलवरती चाकू असतो. निक्की आता डिफिकलकडे पाठीमागे वळून बघते. डिफिकल लगेच तो चाकू हातात घेतो आणि निक्कीला भीती दाखवू लागतो. निक्की आता तिथनं निघून जाते. तर त्यानंतर इकडे निक्की अण्णा त्यांच्या अड्ड्यावरती असतात. तेव्हा जयही तिकडे आलेला असतो. झालेला सगळा प्रकार आता निक्की जय आणि अण्णाला सांगत असते. तेव्हा जय मात्र जोरजोरात पोट धरून हसू लागतो आणि लागतो, अगो बाई, तुला तर मूर्खात काढलं त्या रायाने. म्हणजे बघ, डिपिकलचा जीव घ्यायला सांगितला खरा आणि तूच हरली खरी, पण मला एका गोष्टीचं मात्र खूप हसू येते या. अगं तू एवढ्या ठिकाणी लांब लांब बँगलोर, हाँगकाँग, कुठे कुठे हिंडली, कुठे कुठे शिकली शहरात, आणि तू तू इकडे आल्यानंतर या गावगुंडाच्या प्रेमात पडली. अगं तुझी ही फुटकं चॉईस ऐकताच मला हसू येतंय. काय तर म्हणे गावगुंडाशी प्रेम झालंय, त्याच्याशी लग्न करायचंय, काय आवडलंय तर म्हणे राया, असे म्हणून जय आता जोरजोरात हसत असतो. तेव्हा निकी म्हणू लागते, ए जय, रायाबद्दल मी एक शब्दही वाईट ऐकून घेणार नाही हा, माझं त्याच्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, एवढं प्रेम. त्यावर निक्की म्हणू लागते, हो, रायावर माझं प्रेम आहे आणि मी त्याला मिळवल्याशिवाय राहणार नाही. त्या मंजिरीपासनं रायाला दूर करणार आणि माझं करणार आहे. मला रायाशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे, मग तुझा हा प्रॉब्लेम सॉल्व करणार मी, मी करणार तुझी मदत, मी करून देणार रायाला तुझं. तेव्हा निक्की मात्र जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, ए जय, नुसत्या पोकळ बाता नको करू, तुझ्याच्यानी काहीच नाही होत. इतक्या दिवसापासून बघते मी हे करीन मी ते करीन म्हणत असतो, पण तुझ्याच्यानी तर काहीच होत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही, मी तुला शब्द देतो, मी तुझं आणि रायाचं लग्न लावून देणार, पण त्यासाठी एक प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम दूर करावा लागेल. तेव्हा लगेच अण्णा समोर येतात आणि लागतात, ए घोरपडे, काय प्रॉब्लेम आहे मला सांग, मी असा चुटकी सरसी तो प्रॉब्लेम सॉल्व करेल, काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी, जर त्या राया आणि मंजिरीला एकमेकांपासून दूर केलं ना तर तो राया तुझा होईल. यासाठी आपल्याला एक काम करावं लागेल. ती म्हातारी मंजिरीचं लग्न करायचं ठरवलं आहे, ती मंजिरीसाठी मुलं शोधते आणि आपल्याला मंजिरीसाठी एक चांगला मुलगा शोधावं लागेल आणि तिचं लग्न लावून द्यावं लागेल, म्हणजे मंजिरीचा काटा दूर होईल आणि मग राया आपोआप तुझा होऊन जाईल. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय, काटा फक्त दूर व्हायला नको, काटा ना असा जळून खाक झाला पाहिजे. त्यावर लगेच आत्ता जय म्हणू लागतो, होणार, त्या मंजिरीचा काटा दूर होणार, तेव्हा लगेच अण्णा मनाशीच म्हणू लागतात, घोरपडे तू खूप चालू माणूस आहे रे, तुझी त्या मंजिरीवरती दुश्मनी आहेच, पण या सगळ्यामध्ये तू माझ्या पोरीची साथ घेतोय, माझ्या निक्कीच्या मदतीने तिचा काटा काढायला बघतोय, पण मी असं होऊ देणार नाही या. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की बेटा तू जरा शांततेने घे ना, हे बघ आत्ताच काही बी करायची गरज नाही आहे, आपण बघूया नंतर, राया भाऊ नक्की तयार होईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, रायाला मिळवणं एवढं सोपं नाही आहे आणि ते जर मिळवायचं असेल तर तुम्हाला या मंजिरी नावाचा काटा दूर करावाच लागेल. त्यासाठी आपल्याला मंजिरीचं लवकरात लवकर लग्न लावावं लागेल आणि तिला मुलगा शोधून आजच आपण तिचं लग्न उरकून टाकूया. तर तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, चालेल ना, मुलं शोधण्याचं काम मी करतो, एकापेक्षा एक भारी मुलं घेऊन येतो. तेव्हा लगेच निकी म्हणू लागतो, वा जय, मस्त आयडिया आहे, म्हणजे मंजिरीचं एकदा लग्न झालं की राया तिच्यापासून दूर होणार. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग चला पटकन लागा कामाला. असे म्हणून आता सगळेजण तिथनं निघून जातात. त्याच वेळेस इकडे आता राया मिसपायरच्या घरी आलेला असतो. तो आता हॉलमध्ये मस्त आता चादरींच्या घड्या घालून पॅक करत असतो. तेवढ्या जीजीचा मात्र खूप फोन वाजू लागतो. जीजीचा फोन वाजत असताना जीजी कामात इकडे मग्न असते. तेव्हा राया आता जीजीला आवाज देऊ लागतो, अगं जीजी केव्हाचा तुझा फोन वाजतोय, काय करते जीजी तू? जीजी आता धावतच येते आणि म्हणू लागते, अरे बाबा कशाला ओरडतो एवढा, माणसाने काम करावे की नाही, काय सारखं ट्यावट्याव चालू असते. असे म्हणून जीजी आता फोन उचलते. आता मात्र इकडनं एक बाई फोनवरती बोलत असते. तेव्हा ती जीजीला म्हणू लागते, मी मॅरेज ब्युरोमधनं बोलते, तुम्ही तुमच्या मंजिरीसाठी मुलं शोधताय असं समजलं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो बोला ना. त्यावर लगेच आता ती बाई म्हणू लागते, हे बघा तुमचा शोध बंद करा, कारण आमच्याकडे खूप मुलं आहे जी खूप चांगली चांगली जॉबला आहे, अगदी चांगली स्थळ आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला यायचं आहे आणि एका मुलावरती बोट ठेवायचं आहे, मग बघा तुमच्या मंजिरीचं लग्न असं पटकन होणार. तेव्हा जीजी खुश होते आणि म्हणू लागते, खरंच, पण तुमचं नाव काय? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, माझं नाव मनीषा आहे, तुम्ही या तर खरं आम्हाला भेटायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो पण कुठे यायचं आहे, पत्ता वगैरे ते सांगा ना. आता लगेच ती मनीषा पत्ता सांगते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, पण तुमचं काय नाव, तुम्ही त्या संस्थेच्या मालक आहात का, कोण आहात तुम्ही? आता ती बाई मात्र खूप घाबरलेली असते, कारण अण्णाने तिच्या डोक्याला बंदूक लावून तिला हे सगळं बोलायला लावले असतं. तेव्हा ती बाई म्हणू लागते, नाही हो मी मालक नाही आहे, मी इथे मॅरेज ब्युरोमध्ये कामाला आहे, पण तुम्ही या तर खरं इकडे भेटायला, मग आपण बोलूया, आपली ओळख होईल नक्की, या लवकर. असे म्हणून आता लगेच ती बाई फोन ठेवते. अण्णाने मात्र तिला खूपच घाबरवलेलं असतं. तर इकडे आता लगेच राया म्हणू लागतो, अगं जीजी काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मी गॅसवरती दूध ठेवलं आहे, जा पटकन बरं बघ, नाहीतर ते उती जाईल, आणि हे बघ मला एक महत्त्वाचं काम आलं आहे, त्यामुळे मी ते काम पूर्ण करण्यासाठी निघाले बरं का.
तेव्हा राया म्हणू लागतो, अगं जीजी एवढं काय अर्जंट काम आलं आहे, कुठे चालली तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया तुला माहिती आहे मॅरेज ब्युरोमधनं फोन आला होता, अरे मंजिरीसाठी त्यांच्याकडे खूप चांगली चांगली स्थळ आहे आणि तीच बघण्यासाठी मी निघाले, तू येतोस का राया माझ्याबरोबर? रायाला मात्र वाईट वाटतं, कारण आता जीजीला जर एखादा मुलगा पसंत झाला ना मग मिस फायरचं लग्न खरंच तर नाही होणार ना. तेव्हा लगेच राया तोंड पाडतच म्हणू लागतो, नाही जीजी मला ना खूप काम आहे, कसं आहे ना ह्या ऑर्डर वेळेवर द्यायच्यात ना, जर नाही दिल्या तर मिस फायर म्हणजेच तुझी मंजिरी माझ्यावरती खूप ओरडेल, त्यामुळे मी नाही येऊ शकत. आता रायाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण आता जीजीला मुलगा आवडला तर काय करणार असा तो विचार करत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं बरं चालेल, तू तुझं काम कर, मी पटकन जाऊन येते. तेवढ्यात आता मंजिरी हॉलमध्ये येते आणि म्हणू लागते, जीजी थांब. आता जीजी लगेच मिस फायरकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं किती वेळा सांगितलंय मला लग्न नाही करायचंय म्हणजे नाही, मग का माझ्यासाठी मुलं शोधण्याचा प्रयत्न करते? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, अगं आज मुलगा शोधलाय आणि लगेच तुला बोल्यावर चढवलंय असं नाही आहे गं, अगं आम्ही फक्त मुलं बघतोय, एखादं स्थळ आवडलं तर आपण बघूया ना लग्नाचं. तेव्हा मंजिरी लागते, नाही जीजी, अगं आपल्याला ज्या रस्त्याने जायचंच नाही त्या स्टँडवरती बसची वाट कशाला बघायची जीजी, हे बघ तू जाऊ नको. तेव्हा जीजी लागते, मंजिरी उगाच माझ्याशी भांडू नको, खरं तर मला चांगल्या कामासाठी जायचंय आणि अशी किटकिट घालू नको बरं, हे बघ मी जाते, मला उशीर होतोय, असे म्हणून जीजी निघून जाते. तेव्हा मंजिरी लागते, किती वेळा जीजीला सांगितलं पण तिला ना ऐकूच येत नाही, तिच्या डोक्यातच घुसत नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर ते ना किचनमध्ये दूध ठेवलं आहे ना जीजीने, मी पटकन बघून येतो, नाहीतर ना दूध उती जाईल. तेव्हा मंजिरी लागते, ए गेलं तर जाऊ दे, तू थांब इकडे. अरे किती दिवसापासून विचारत होते तुम्हा दोघांचं काय चालू आहे, कसल्या गप्पा मारताय, पण नाही आम्ही मायलक आहोत, आमच्यातलं सिक्रेट आहे. हे सिक्रेट आहे का? माझ्यासाठी मुलं शोधताय तुम्ही? राया अरे तुला पण काही वाटलं नाही का? तेव्हा राया लागतो, ते मी मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं, त्या दिवशी विचारलं होतं ना मी तुमच्या दोघांमध्ये काय चालू आहे नेमकं, तेव्हा तर काही बोलला नाही, मग आता कशाला दत्त मम करतोय, आता एक शब्दही बोलू नको राया, गुपचूप बसून राहा. राया मात्र मिस फायरकडे बघू लागतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, मला ना हे अजिबात पटले नाही आहे राया, तू माझ्याशी खोटं बोलला हे मला अजिबात आवडले नाही, असे म्हणताच आता मंजिरी मात्र रागावलेली असते, ती रायाकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस इकडे आता जीजीने त्या बाईने जो दिलेला पत्ता असतो ना त्या पत्त्यावरती जीजी पोहोचलेली असते. आता मात्र तिकडे येतात जीजी बघते तर तिथे 5-6 मुलांना असं खुर्चीवरती बांधून ठेवलेलं असतं. आता त्यांच्या तोंडाला हे रुमालाने घट्ट बांधलेलं असतं. आता जीजीला तर धक्काच बसतो.
अरे बापरे, एवढ्या मुलांना इकडे का बांधून ठेवलंय आणि असल्या जागेवरती का बोलवलंय मला, असे म्हणून जिजी आजूबाजूला बघू लागते. तेवढ्यात लगेच पाठीमागनं अण्णा येतात आणि म्हणू लागतात, या या या, स्वागत आहे विहीनबाई तुमचं, बसा बसा. तेव्हा जिजी म्हणू लागते, हे सगळं काय आहे आणि हे सगळं इथे यांना बांधून का ठेवलंय? तेव्हा लगेच पाठीमागनं निक्की येते आणि पटकन जिजीला मिठी मारते आणि म्हणू लागते, आई. आता जिजी घाबरते. तेव्हा निक्की म्हणू लागते, आई अहो घाबरायला काय झालंय, अहो मीच आहे आणि हे बघा तुम्हाला तुमच्या मंजिरीचं लग्न करायचं आहे की नाही हे समजलं आम्हाला, त्यामुळे आम्ही तुमच्या मंजिरीसाठी ही चांगली चांगली मुलं पकडून आणली बरं का. हो खरंच खूपच माजुरडेपणा करत होती, चला म्हटल्यानंतर येतच नव्हती ना, म्हणून जबरदस्तीने उचलून आणलंय आणि इकडं बांधून टाकलंय. पण जीजी तुम्हाला जो कोणी पसंत होईल ना तो लवकरात लवकर सांगा, मग कसं आहे ना आपण मंजिरीचं लग्न लावून टाकू. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं काय बोलते तू, मला माझ्या मंजिरीचं लग्न करायचंच नाही आहे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, असं काय करताय जीजी, अहो तुम्ही तर तुमच्या मंजिरीसाठी स्थळं बघताय ना, मग उशीर कशाला. हे बघा ही मुलं खूप चांगली, त्यामुळे एक चॉईस करा आणि लवकरात लवकर आपण मंजिरीचं लग्न उरकून टाकूया. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं लग्न म्हणजे काय तुला बावला बावलींचा खेळ वाटला का? तेव्हा निक्की म्हणू लागते, बरोबर बोलताय जीजी तुम्ही, अहो बरोबर आहे तुमचं, लग्न करायचं म्हटल्यानंतर किती खर्च येतो ना, पैसे लागतात, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका जीजी. अहो नवरीसाठी कपडे लत्ते बँड बाजा जेवणाची सगळी तयारी आम्ही केली, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे ना आजच मंजिरीचं लग्न झालंच पाहिजे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण मी सांगितलं ना मला माझ्या मुलीचं लग्न नाही करायचं आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, असं कसं, करावंच लागेल तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न. हे बघा मी सगळी तयारी केली आहे आणि निक्कीची तयारी व्यर्थ जाता कामा नये. ए जा रे पटकन सगळे सामान इकडे वगैरे घेऊन या, असे आता निक्की माणसांना सांगू लागते. त्याच वेळेस आता कपडे वगैरे सगळं काही सामान आता ते माणसं आणू लागतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं हे सगळं खरं आहे गं, पण लग्न लावण्यासाठी ब्राह्मण लागतो ना, आणि तो कुठे, म्हणजे गुरुजी कुठे, गुरुजी नाही आहे ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, अगदी बरोबर, पण ही निक्की काय वेडी नाही आहे, ती सगळी तयारी करून ठेवत असते. अहो गुरुजींना पण बोलावलंय मी, आता येतच असतील गुरुजी, आले की मग लगेच लग्नाचा कार्यक्रम आपण उरकून टाकूया. जीजीला मात्र धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे काय सारखं आई आई करत असतो, आईसाठी तू तुझ्या मैत्रिणीला विसरला, माझ्याशी खोटं बोलला, मला हे बिलकुल आवडलेलं नाही आहे राया, आणि मी आता तुझ्याशी अजिबात बोलणार नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं बोललो गं, पण मी हे सगळं आईसाठी केलं गं. आता आईने एखादी गोष्ट सांगितली तर ती ऐकायलाच पाहिजे ना, आईला कसा नकार देणार आपण, तूच सांग मिस फायर. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो का, तू आईचा एवढा विचार करतो, अरे पण मैत्रिणीचं काय? माझंही मन आहे, माझ्याही काही भावना आहे, अपेक्षा आहे, आकांक्षा आहे, त्या सोडून द्यायच्या का? अरे मला लग्न नाही करायचं हे तुला माहिती येणार आहे, मग तरीही तू माझ्यासाठी मुलं शोधतो, तुला काहीच वाटत नाही? तेव्हा राय लागतो, अगं मिस फायर, अगं तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच मंजिरी लागते, असं कसं टेन्शन घेऊ नको? आता तूच बघ, जीजीला एवढं बोलले मी, थांब म्हटले पण नाही, तरीही निघून गेली त्या मॅरेज ब्युरोमध्ये. काय गरज होती तिकडे जायची? तेव्हा लगेच रायम लागतो, अगं मिस फायर जाऊ दे की, तुला सांगतो, अगं इतक्या दिवसापासनं मी जीजीला 15 ते 20 स्थळं दाखवली मुलांची, पण जीजीला तुझ्यासाठी एक पण मुलगा पटला नाही. त्यामुळे मला खात्री जीजीला काही मुलगा पटणार नाही आणि मिस फायर तुझं काही लग्न होणार नाही, असे म्हणून राया हसू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते आणि हसतच म्हणू लागते, राया म्हणजे माझं लग्न होऊ नये असं तुलाही वाटतं ना? तू बोल बोल, वाटतं ना तुला माझं लग्न होऊ नये? तेव्हा लगेच राया लागतो, अरे बापरे, हिला कसं समजलं? तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही मिस फायर म्हणजे ते मी म्हणत होतो. तेव्हा मंजिरी म्हणते, गप्प बस, अरे लहान मुलासारखं बोलतोय एकदम, चिंटू कुठला. तेव्हा राया लागतो, मिस फायर तुझा राग गेला ना? मग चिंटू म्हण, पिंटू म्हण, पिटुकला म्हण, काय बी म्हण, पण तू तर रागवलेली गेली ना, तुझा मूड झाला ना बघ, हसते ना. आता मंजिरी आणि राया दोघेही हसत असतात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया पण जीजी कुठे गेले ना, तिला मी घेऊन येणार आहे आणि तिला जाब विचारणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, जीजी लवकरात लवकर येईल, असे दोघेही आता बोलत असतात. त्याच वेळेस इकडे आता जीजी म्हणू लागते, अगं सांगितलेलं समजत नाही का, मला माझ्या मुलीचं लग्नच करायचं नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, असं कसं, मी तुम्हाला एवढं मानाने बोलावते, मानाने तुमच्यासाठी एवढं सगळं करायले, तरीही तुम्ही नकार देताय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मानाने जर झेपत नसेल ना तर मग मला माझ्या पद्धतीने सगळं हँडल करावं लागेल. त्यामुळे पटकन एखादा मुलगा चॉईस करा, म्हणजे तुमच्या पोरीचं लग्न आजच्या आज उरकून टाकता येईल. चला पटकन, असे म्हणून आता लगेच निक्की जीजीचा हात पकडते आणि त्या मुलांजवळ घेऊन येते आणि मला लागते, हे बघा हा निलेश आहे, हा इंजिनियर आहे, खूप चांगलं याच्या घरी, हे स्थळ कसं वाटतंय तुमच्या मंजिरीसाठी? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही नाही, माझ्या मंजिरीसाठी हा मुलगा योग्यच नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, मग हा दुसरा मुलगा, हा बिल्डर आहे, हा बक्कळ पैसे कमवतो, तुमची पोरगी अशी पैशात राज करेल, त्यामुळे आता तुम्ही दोघातनं नेमकं कुणाला निवडायचं ना हे ठरवा, असे म्हणून आता लगेच निक्की म्हणू लागते, सांगा ना, सांगा लवकर कुठला मुलगा आवडतोय, बरं चला पुढचा बघूया, हा कसा वाटतो. आता असे करून 4-5 मुलं निक्कीने दाखवलेली असतात. तेव्हा शेवटच्या खुर्चीवरती जो मुलगा असतो तो डॉक्टर असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघा आई, हा डॉक्टर आहे, डॉक्टर मुलगा खरंच खूप चांगला आहे, 1.5 लाख रुपये महिना पडतो याला, बक्कळ पैसा आहे, त्यामुळे याच्याकडे तुमची मंजिरी नेमकं खरंच खूप सुखरूप राहील, त्यामुळे तुम्ही याला होकार द्या, असे म्हणून आता निक्की लगेच त्या मुलाच्या तोंडावरती जो रुमाल बांधलेला असतो तो सोडते. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, का आणलंय मला इकडे पकडून, मला लग्न नाही करायचंय, मला सोडा, मला जाऊ द्या. तेव्हा निक्की लगेच आता त्याच्या दोन कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, ए सांगितलं ना इकडे शांतपणे बसून राहायचं, अजिबात तोंडातनं आवाज काढायचा नाही. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, पण का जबरदस्ती करताय तुम्ही? अहो मला लग्नच करायचं नाही आहे ना. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, लग्न नाही करायचं मग असंच बोंबलत फिरायचं का गावातनं? अजिबात जमणार नाही हा, तुझं लग्न होणार, आज तुझं आणि मंजिरीचं लग्न होणार म्हणजे होणार, असे म्हणून आता निक्की पुन्हा त्याच्या 2-3 कानाखाली ओढते. आता मात्र जीजी निक्कीकडेच बघत असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा मला माझ्या मुलीचं लग्न करायचं नाही आहे, मी निघते, असे म्हणून जीजी निघालेली असतानाच आता निक्की तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, बाई अगं आम्ही मूर्ख वाटतोय का तुला? आम्ही एवढी सगळी तयारी केली आणि तुला जाऊ देऊ? अजिबात नाही आहे. आता तर तुला एखादी चॉईस करून तुझ्या मंजिरीसाठी मुलगा निवडावाच लागेल आणि तुझ्या मंजिरीचं लग्न लावावंच लागेल, त्यामुळे लवकरात लवकर तयारी लागा. अरे देवा, पण सगळी तयारी झाली पण नवरी मुलगी कुठे? नवरी मुलीला घेऊन यावं लागेल ना. आता जीजी म्हणू लागते, माझ्या मंजिरीला अजिबात इकडे घेऊन यायचं नाही हा. तेव्हा लगेच आता निक्की जीजीच्या डोक्यावरती बंदूक लावते आणि लागते, ए म्हातारे, आज तुझ्या पोरीचं लगीन होणार म्हणजे होणार. ए जा रे पटकन नवरी मुलीला घेऊन या. जर मानापानाने येत असेल तर मानापानानेच घेऊन या, आणि जर नाही म्हणत असेल ना तर उचल बांगडी करून इकडे घेऊन या, जा पटकन, असे म्हणून आता निक्कीचे गुंड मंजिरीला आणण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस जीजीला मात्र खूपच टेन्शन आले असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीला आता उचलून निक्कीच्या माणसांनी इकडे अड्ड्यावरती आणलेलं असतं. तेव्हा जीजी मला लागते, अगं मंजिरी तू कशाला आली इकडे? तेव्हा मंजिरी लागते, जीजी तू? अगं मी तुला या लोकांच्या तावडीतनं सोडवणार. तेव्हा लगेच आता जयही तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच जय आता त्या अण्णांच्या गुंडातील एका माणसाला समोर आणतो आणि म्हणू लागतो, हा मुलगा कसा वाटलाय मंजिरी तुला? एकदम राजविंड आहे की नाही? तू याच्याशीच लग्न करून टाक, म्हणजे कसं तुमची जोडी अगदी भारी वाटेल. आता मात्र मंजिरी लागते, नाही मला लग्न करायचं नाही आहे म्हणजे नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, अगं ये वेडाबाई, तुला लग्न करावंच लागेल म्हणजे करावंच लागेल, असे म्हणून आता जबरदस्तीने मंजिरीच्या गळ्यात हार घातलेला असतो. त्या गुंडाच्याही गळ्यात हार घातला जातो आणि आता तिथे होम पेटलेला असतो. आता तो मुलगा मंजिरीचा हात पकडून आता सप्तपदी म्हणजे फेरे मारणार. तेच आता रायाची एंट्री झालेली असते. आता मात्र राया सगळे खोके वगैरे पाडून इथे त्या खोलीमध्ये म्हणजे त्या अड्ड्यावरती पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच राया आपल्या हाताला रुमाल गुंडाळतच म्हणू लागतो, ए आई गाई माईची इज्जत करणारा राया आहे आणि जर कोणी त्यांच्या इज्जतीवरती हात टाकला ना तर तिथेच राया त्याचा काटा काढतो. जो कोणी बाई आईला नडतो ना त्याला राया तिथेच मोडतो, त्यामुळे हे लगीन मी होऊ देणार नाही, असे म्हणून आता तो होम जो पेटवलेला असतो ती आग राया विझवतो. आता मात्र जीजी आणि मंजिरी रायाकडे बघू लागतात. आता या सगळ्या संकटातनं राया मिसफायरला कसं वाचवणार आणि निक्कीला तिची लायकी कशी दाखवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.